नमस्कार मंडळी, मी जान्हवी. आज आपण आलेलो आहोत भुलेश्वर मध्ये हळदी कुंकू स्पेशल व्हिडिओ करायला. आपण स्टीलच्या भांड्यांचा व्हिडिओ करणार आहोत. मध्ये जी भांडी बेसिक रेंज पासून आपल्याकडे दादांकडे ज्या शॉपमध्ये भांडी आहे ती 15 रुपयांपासून आहे सुरुवात होते. ती आपण वन बाय वन चेक करणार आहोत. भुलेश्वर मार्केटमध्ये कुठे तर पांजरापोळ हा मेन रोड आहे आणि इथे लँडमार्क सांगायचा झाला तर समोरच पोस्ट ऑफिस आहे, माधवबाग पोस्ट ऑफिस, त्याच्याच अगदी समोर हे शॉप आहे. शॉपचं नाव आहे Jaylaxmi Steel Center. तर आपण बघून घेऊया वन बाय वन काय रेंज आहे ते दादांकडे. चला सुरुवात करूया. केलंय. नमस्कार दादा, आम्हाला दाखवा हळदी कुंकासाठी काय काय आलेलं आहे ते.
नमस्कार नमस्कार. हे बघा, आपल्याकडे 15 रुपयापासून आहे.
हा,
प्लेट्समध्ये येणार तुम्हाला 15 रुपयाला. हे बघा, ही 15 रुपयाला आहे.
15 रुपये.
ही पण घेतली 15 आहे.
ओके ओके,
त्याच्यानंतर अजून थोडी चांगली क्वालिटी घेतली तर हे बघा 20 रुपयाला आहे.
20 रुपयाला. हा, ही जरा जाड आहे.
जाड आहे. ह्याच्यामध्ये पण असे अजून पण आहे. हे घेतले 30 रुपयाला आहे जाडमध्ये.
ओके, 30 रुपयाला एकदमच जाड आहे, मस्त आहे.
हे घेतले तर 40 रुपयाला आहे.
ही 40 रुपये. वा, हे छानच आहेत क्वालिटी. आणि ह्याच्यात या नक्षी एकच पॅटर्न आपल्याला भेटतं की वेगळ्या पण वेगवेगळ्या भेटतील?
वेगवेगळ्या भेटणार. त्याच्यानंतर मोठी साईज आहे बघा, ही 9 इंचाची 25 रुपयाला आहे.
25 रुपये. वा, आणि पाहिजे तेवढे क्वांटिटी म्हणजे डझन, कोणाला 4 डझन 5 डझन.
हो हो, भेटणार, भेटतात ना, जातात आपल्याकडे रेग्युलर जातात.
ओके ओके,
हे बाउल आहे बघा 20 रुपयाला आहे.
20 रुपयाला. वा, छान बाऊल आहे हा.
दुसरे मॅलामॅनमध्ये पण आहेत बघा बाउल, हे पण 20 रुपयाला आहे.
अच्छा, 20 रुपये बोललात ना?
20 रुपये, 20.
ओके, ह्याच्यात ही वेगळी डिझाईन आहे का बाउल मध्ये?
ही वेगवेगळे डिझाईन आहे ना त्याच्यामध्ये.
हा,
हे प्लेट आहे दुसऱ्या 20 रुपयाला आहे.
या 20 रुपयाला.
हा, नाश्त्यासाठी वगैरे हा वापरतात.
ओके, हे पण भरपूर जण वापरतात हळदी कुंकासाठी वाण. हे पण छान आहे.
हे ते डिझाईन आहे त्याच्यामध्ये, कलर्स आहेत 20 रुपये.
हा, हे पण 20 रुपयाच आहे का? छान आहे, हे पण छान आहे. ओके
त्याच्यानंतर बघा हे असं ह्याच्यामध्ये आले कोटिंगमध्ये, प्लास्टिकवर सिल्वर कोटिंग,
ओके, प्लास्टिक वरती हे केलेलं आहे सिल्वर कोटिंग.
सिल्वर कोटिंग.
हे दिसायला म्हणजे डेकोरेशन साठी हे छान वाटेल.
त्याच्यामध्ये वेगवेगळे बघा मॉडेल आहेत.
हे किती रुपये बोललात?
हे 25ला आहे,
25 रुपये. ओके,
हे 40 रुपयाला
40 रुपये. व ह्याच्यात 50 रुपये.
आहे, सॉरी हे 50 रुपयाला आहे, हे 40 रुपये.
ओके, ह्याच्यामध्ये आता आपण हळदी कुंकासाठी बायकांना बोलवतो तर अष्टरची फुलं किंवा गुलाबाची फुलं सजवून ठेवली तर ते खूप छान वाटेल आणि घरात फळं ठेवण्यासाठी सुद्धा वापर करू शकतो.
फ्रूट वगैरे हे वापरण्यासाठी पण चांगलं आहे.
ओके, 50 रुपये ना?
50 रुपये. हे बघा, हे 40 रुपये सर्विंग ट्रे.
ओके, हा, ट्रे 40 रुपयाला. छान आहे हा पण.
त्यानंतर हे बघा, हे मॅलामॅनच्या प्लेट्स आहेत.
हा हा
ही 20 रुपयालाच आहे ही पण. दुसरं एक केळीचं पान येते का असं, हे पण 20 रुपयाला आहे.
20 रुपये.
हे घेतलं 30 रुपयाला आहे, मोठी साईज आहे.
ही मोठी साईज आहे केळीच्या पानामध्ये 30 रुपयाला आणि हे दोन आहेत ते 20 रुपयापर्यंत.
हे 20 रुपयाला आहे. हो,
आता याच्यामध्ये घरी आपण रेग्युलर वापरासाठी इडल्या केल्या आणि इथे ठेवल्या, चटणी ठेवली तरी याचा वापर होऊ शकतो किंवा हळदी कुंकासाठी सुद्धा वापर होऊ शकतो.
कसं आहे.
छान आहे.
त्यानंतर बघा आपल्याकडे हळदी कुंकवासाठी असं 2चा आहे, हे 4चा आहे, 4 मुखी म्हणतात त्याला.
हा हा हळदी कुंकाचं भांड हे दोन मध्ये हे कितीला?
हे 20 रुपयाला आहे आणि हे 30 रुपयाला आहे.
30 रुपयाला. छान आहे हे, जरा
हा मोठा आहे.
मजबूत पण आहे हे.
त्याच्यानंतर बघा समय आहेत आपल्याकडे.
समया
समयमध्ये 3 साईज आहेत बघा. ही 1 नंबर, ही 2 नंबर आणि ही 3 नंबर.
बरीच उंच आहे आणि ही 3 नंबर आहे ना?
ही सगळ्यात मोठी. हा हा, ही 240 रुपये डझन, 20 रुपयाला एक पडेल.
मग ही कशी 1 नंबरची? एक 20 रुपयाला.
ही 270 रुपये डझन,
ओके. 2 नंबरची जी आहे ती 270 रुपये डझन.
ते 70 हा देणार होलसेलमध्ये. आणि हे आहे 3 नंबरचे आहे, ते तुम्हाला पडेल 30 रुपयाला, म्हणजे 300 असे डझन वगैरे घेतले तर 330.
3 नंबर वाली म्हणजे 20, 25 आणि 30 असं पडेल.
हो.
ओके ओके. नेक्स्ट काय आपण बघतोय?
दुसरं हे बघा, एक मल्टीपर्पज जाळे आहे, याचे वेगवेगळे शेप होतात. हे पण फ्रूट वगैरे किंवा कांदे बटाटे ठेवण्यासाठी उपयोगात येतात.
हा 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 ओके, उपयोग होतो. ह्याच्यात कांदे बटाटे सुद्धा राहू शकतात किंवा दादांनी जसं सांगितलं की अशा टाईप मध्ये ठेवलं तर फ्रुट्स वगैरे पण राहू शकतात त्याच्यामध्ये.
जसं असं आहे फ्रूटचं.
अरे वा, हे हा छान आहे. हे कितीला पडेल आपल्याला?
हे आपल्याला येईल तुम्हाला 30 रुपये, आपलं सॉरी हे 110 रुपये आहे.
110 रुपयाला. ओके. मग ह्याचे किती पीस घ्यावे लागतात?
किती पाहिजे तेवढे भेटतात.
म्हणजे हे सिंगल पीस सुद्धा आपण घेऊ शकतो.
सिंगल सुद्धा भेटतं. सिंगल 110 रुपयाला आहे, क्वांटिटीमध्ये घेतला तर 100 रुपये.
सिंगल घेतलं तर 110 रुपये आणि क्वांटिटीमध्ये जर होलसेलमध्ये आपण घ्यायला गेलो जास्त पीसेस तर 100 रुपये.
दुसरं काय नवीन आहे?
टिफिन आहेत बघा असे.
हा,
हे टिफिन बघा आहेत असे 2 वाले, 2 खानवाले. हे आपल्याला बघा 150 रुपयाला येते.
150 रुपयापर्यंत.
हे ज्याच्यात छोटी साईज येते ते घेतली तर 120ला येते.
120.
हा, आणि हे 150.
मग हे तुम्ही जे सांगताय ते सिंगल रिटेलची प्राइस सांगताय की होलसेलची?
नाही नाही, होलसेल होलसेल
होलसेल मग मिनिमम किती पीसेस आपल्याला घ्यावे लागतात?
जेवढे पाहिजे तेवढे भेटते, घेऊ शकतो.
म्हणजे कमीत कमी 6 पीस किंवा एक डझन घ्यावे लागतील.
कमीत कमी एक डझन तरी घ्यावं लागेल.
ओके, किती प्राइस बोललात?
150ला हे आहे आणि याच्यात खालची एक साईज आहे ते 7-6 म्हणून 7-2, हे 7-2चे आहे, 6-2चे आहे, ते तुम्हाला 120 पर्यंत येईल.
हा, 120. ओके चालेल.
त्या 4चा आहे तो, 4चा घेतला तर 250 रुपयाला आहे.
250. ओके, हा जो 4चा सेट आहे दाखवते,
250ला आहे.
हा 250 ला पडेल आपल्याला. छान.
त्याच्यानंतर ही जाळी म्हणताय ना, हे बघा, हे पण आहे 180 रुपये डझन.
हा, ह्याचा वापर होतो अंड वगैरे फेटण्यासाठी, काही गोष्टी मिक्स करण्यासाठी वापर कर.
हा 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 हलवण्यासाठी मिक्स करणार. हा, हे आपल्याला येईल बघा 180 रुपये डझन, 15 रुपयाला एक बसला.
हे कसं पडेल आपल्याला पाकिट? 15 रुपये पीस. हे छान आहे, 15 रुपये हळदी कुंकासाठी सुद्धा लेडीज देऊ शकतात.
आणि ह्याच्यामध्ये दुसरं बघा, हे आपलं गरम टोप वगैरे ठेवण्यासाठी हे अशा जाळ्या येतात स्टीलच्या, ही 20 रुपयाला आहे, ही 25 आहे, याच्यापेक्षा एक मोठी आहे ती 30 रुपयाला आहे.
हा हा, 20 रुपये,
अशा 3 साईज येतात.
30. ओके, 20, 25 आणि 30.
30.
ओके, छान आहे हे पण. व्हिडिओमध्ये जी आता आम्ही प्राइसिंग सांगतोय ती पूर्णपणे होलसेलची सांगतोय. रिटेल प्राइस जाणून घ्यायची असेल तर दादा तुम्हाला शॉपला व्हिजिट केलात तर रिटेल प्राइस सुद्धा सांगतील सिंगल पीस साठी.
हा
चल दादा नेक्स्ट.
दुसरं बघा डबे आहेत आपल्याकडे, 40 रुपयाला आहे, हा 50 रुपयाला आहे, म्हणजे 40 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे डब्यामध्ये.
डब्यांमध्ये. ओके, हा 40ला आहे आणि हा 50ला.
ते 40, 50ला आहे.
हा थोडा हेवी आहे ह्याच्यापेक्षा,
हेवी आहे, म्हणजे हा लाईट आणि हेवी दोन्ही भेटतील आपल्याकडे, जसं पाहिजे तसं.
दोन्ही भेटतील.
आता हा घेतला तर 90 रुपयाला आहे.
बरोबर. मी फक्त एक ओपन करून दाखवते. हा 40 वाला आहे, पण ह्याच्यापेक्षा हा बेटर आहे.
एक दाखवा ही क्वालिटी.
50 रुपये क्वालिटी छान आहे ह्याची.
दुसरा हे बघा, हे घेतला तर सांगायचं ना 95 रुपयाला बसेल, 95 90.
हा कसा पडेल? 95 रुपीजला. ओके,
मोठ्या बाय मोठे पण आपल्याकडे सगळे आहेत बघा असे घेईल तसे.
मग हे पण आपल्याला कमीत कमी किती घ्यावे लागतील होलसेल घ्यायचं असेल तर?
चल म्हणजे काय तसं काय नाही, एक डझन तरी कमीत कमी घ्यावे लागणार.
एक डझन घ्यावे लागतील. हा कसा पडेल आपल्याला?
हा पडेल 220 रुपयाला.
220. ओके,
दुसरं मग बघा इडली आहे घेते, मिनी इडली अशी, मिनी इडली हे पण एक चांगला आहे, 250 रुपयाला मिनी इडली.
हा 250. हा हा हा, ओके. हे लहान मुलांसाठी टिफिनला आता थोडं अट्रॅक्टिव्ह वाटावं त्यांना आणि खायची इच्छा हा म्हणून असं मिनी इडली करतात.
तर त्यासाठी
छान आहे. 225 ना?
50.
250. ओके.
दुसरं हे बघा, हे एक आहे आपलं हळदी कुंकवासाठी ताट देण्यासाठी आहे, म्हणजे सगळं त्याच्यामध्ये आलं,
हा, थाली. हा, हळदी कुंकू असं किंवा घरात ओवाळणीसाठी वगैरे वापरू शकतो.
पूजेसाठी वगैरे. ह्याच्यात साईज आहेत 3, ही आहे 150, 180 आणि 220 अशा 3 साईज येतात.
मोठी साईज असेल ती.
मोठी साईज 10, 11 आणि 12 3 साईज येतात.
ही 10 नंबरची साईज असेल ना?
10 नंबर.
छान आहे. किती रुपये बोललात?
हे 150, 150, 180 आणि 220.
150. ही पण होलसेलची प्राइस सांगताय ना तुम्ही?
हो, होलसेल Wholesale wholesale. दुसरे असे छोटे डबे पाहिजे, डबे पण आहेत.
हे डबे पण छान आहेत. चहा कॉफी वगैरे थोडं कमी माणसं ज्यांच्याकडे असतील त्यांच्यासाठी छान आहे.
तर ह्याच्यात पण 3 साईज येतात, 60, 80, 90.
किंवा हा कितीचा आहे?
हा 60 रुपये, हा 80 रुपये.
60. आणि हा आणि 90 वाला ह्याच्यापेक्षा एक साईज मोठी असेल.
तो जरा मस्त मोठा मोठे आहे.
हा 60 वाला डब्बा आहे. हळदी कुंकासाठी वगैरे पण वापरू शकतो आणि आपल्या घरी सुद्धा होऊ शकतो.
हा जाते ना घेऊन. हा, हे 60 रुपयाला आहे. पावभाजी प्लेट म्हणतात त्याला.
हा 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 60 रुपये.
60 रुपयाला आहे. ह्याच्यात पण व्हरायटी आहेत. साईज मोठी घेतली तर 80 रुपयाला आहे. हेवीमध्ये घेतले तर 100 रुपयाला आहे. वेगवेगळ्या साईज आहेत. हे बघा, हे हेवीवाले आहे.
ही 80 वाली आहे.
नाही, 80वाले खाली आहे, ते 80वाले.
ही हा ह्याच्यात थोडं क्वालिटीचा डिफरन्स आहे.
हा,
ही 80 ला आहे आणि ही
हे 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आहे.
हेवीवाले आहे.
हेवी आहे ही. वजन कळतंय ना हातात घेतल्यावरती. छान आहे.
दुसरे बघा, हे केळीची पानं आहेत. त्याच्यात पण साईज आहे, 5 साईज येतात, 50, 60, 80 सुरुवात होते.
50 पासून सुरुवात होते.
हा,
ओके, 50, 60, 80,
50, 80. आणि हे घेतलं तर 95 आहे आणि हे 120ला आहे.
120. 50 पासून सुरुवात होते ती 120 पर्यंत केळीच्या पानांमध्ये आहेत. छान ऑप्शन आहे हे पण.
त्याच्यानंतर आहेत बघा, शेवाट्या आहेत बघा, ही 20 रुपयाला आहे. 20 आहे, 25 आहे, 30 आहे. तेव्हा हे 25 रुपयाला आहे.
ही 20 वाली आहे, ही 25, 35
20, 25, 35, हे 50,
आणि 50 रुपये. अच्छा, 4 सायझेस आहेत, 20, 25, 30 आणि
50, 50.
50. छान आहे. ती मार्ग हाच आहे ना आपल्या भुलेश्वरला आलो चर्नी रोड वरनं.
हो, भुलेश्वरला सरळ यायचं. जय आंबे चौक आहे. जय आंबे चौकापासून कोणाला विचारलं माधवबाग पोस्ट ऑफिस तरी कोणी सांगेल.
हा, माधव बाग पोस्ट ऑफिसच्या अगदी समोर तुम्हाला Jaylaxmi Steel Center म्हणून शॉप आहे.
अगदी समोर आहे centre.
तर शॉपला नक्की व्हिजिट करा आणि हळदी कुंकासाठी छान छान भांडी आहेत ते तुम्ही विकत घेऊ शकता. Thank you.